साहेब, तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं आहे की लोकांचा अंत पाहू नका आणि बच्चूभाऊ सारखा प्रामाणिक कष्टाळू लोकांसाठी
मी बच्चू मी बच्चू भाऊंशी बोललेलो आहे यानंतर परत एकदा माझ्या
नाही, नुसतं बोलून चालणार नाहीये, बोलून चालणार नाहीये. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही इथं युद्ध पातळीवर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्याशी मीटिंग करून काय ह्याच्यातनं मार्ग काढताय हे आम्हाला सांगा. का त्यांचं बच्चूभाऊंचं मरण बघायचं काय तुम्हाला?
ठीक आहे. नाही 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 आपण बच्चू भाऊशी बोललोय की आपण त्या कॅबिनेटवरती हा विषय घेऊ, त्यावर चर्चा करू.
आम्हीच आम आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं, रयतेचे राजे म्हणायचे, आणि आम्ही त्या रयतेसाठी आम्ही नाही धडपडलो तर आमचा काय उपयोग आहे मग? आम आमचा काय उपयोग आहे?
खरंय खरंय. हा.
आणि म्हणून सांगतोय, आम्ही सुद्धा बच्चूभाऊंच्या बाजूला अन्नत्याग आंदोलनाला मी सुद्धा बसतो मग, मग आम्ही सुद्धा बसतो मग. वातावरण पेटू नका, एवढंच माझी एक एक छत्रपती या घराण्यात एक वंशज या नात्याने आमची तुम्हाला सूचना आहे. मंत्री साहेब, तुम्हाला मला मुद्दाम सांगायचं आहे की लोकांचा अंत पाहू नका आणि बच्चूभाऊ सारखा प्रामाणिक कष्टाळू लोकांसाठी
मी बच्चू मी बच्चू भाऊंशी बोललेलो आहे यानंतर परत एकदा माझ्या
नाही, नुसतं बोलून चालणार नाहीये, बोलून चालणार नाहीये. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही इथं युद्ध पातळीवर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्याशी मीटिंग करून काय ह्याच्यातनं मार्ग काढताय हे आम्हाला सांगा. का त्यांचं बच्चूभाऊंचं मरण बघायचं काय तुम्हाला?
ठीक आहे. नाही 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 आपण बच्चू भाऊशी बोललोय की आपण त्या कॅबिनेटवरती हा विषय घेऊ, त्यावर चर्चा करू.
आम्हीच आम आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं, रयतेचे राजे म्हणायचे, आणि आम्ही त्या रयतेसाठी आम्ही नाही धडपडलो तर आमचा काय उपयोग आहे मग? आम आमचा काय उपयोग आहे?
खरंय खरंय. हा.
आणि म्हणून सांगतोय, आम्ही सुद्धा बच्चूभाऊंच्या बाजूला अन्नत्याग आंदोलनाला मी सुद्धा बसतो मग, मग आम्ही सुद्धा बसतो मग. वातावरण पेटू नका, एवढंच माझी एक एक छत्रपती या घराण्यात एक वंशज या नात्याने आमची तुम्हाला सूचना आहे.